रहा अपडेट न्यूज.
येणाऱ्या 2024च्या चाळीसगाव विधानसभा रणसंग्राम आखाड्यात असेल आता एक माजी सैनिक. आबासाहेब गरुड हे चाळीसगाव तालुक्यात प्रख्यात आहेतच. त्यांनी राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत भाग घेतला होता. या यात्रेत दौंडाईचा, शहादा, धडगाव, अक्कलकुवा या भागात आबासाहेब गरुड हे राहुल गांधींसोबत होते. यावेळी रिटायर सैनिक जे जंतर मंतरवर न्याय हक्कासाठी बसले आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा ही मागणी केली. नुकतेच आबासाहेब गरुड हे BRS पक्षाचे तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव रेड्डी यांची भेट घेत त्यांनी पक्षात प्रवेश केला व चाळीसगाव विधानसभा लढवण्यासाठी आबासाहेब गरुड यांना BRS पक्षाने मान्यता दिली असून येणाऱ्या काळात ते विधानसभा आखाड्यात असणार आहेत. आबासाहेब गरुड हे माजी सैनिक असून त्रिदल सेनेचे उत्तर महाराष्ट्राचे ते अध्यक्ष आहेत. न्याय हक्कासाठी त्यांच्यासोबत KCR सरकारी माजी सैनिक व जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत असणार आहे, अशा वेळी आबासाहेब गरुड यावेळी म्हणाले आहे. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.